उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं आणि काय करावं काय करू नये ह्या गोष्टींचं आपल्याला ज्ञान दिलं आज. दिलं की नाही? महाराजांनी काय करायला सांगितलं? अभ्यास. आणि दररोज कमीत कमी काय केलं पाहिजे असं सांगितलं? आई वडिलांना पाया पडायचं, नमस्कार करायचा, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आणि मग आपल्या कामाला जायचं. अभ्यासाचं काम असो की दुसरं कोणतंही दिवसभराचं काम, बरोबर?
त्याच्या नावानं लायब्ररीला द्यावं.
आपले विद्यार्थ्यांचे आळस, अजून बेफिकिरी, कंटाळा आणि टीव्ही, मोबाईल, डीजे आणि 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 एक सांगितलं, ज्या गोष्टींमध्ये आपला वेळ व्यर्थ जाऊ नये अशा गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. बैलगाडा शर्यती वगैरे पाहण्यासाठी आपण उत्साहाने जातो, पण मनोरंजक कार्यक्रम मर्यादित वेळेत पाहायचे, जास्त वेळ त्याचा आयुष्याचा वाया घालवू नये. अशा बहुमोल गोष्टी आपल्याला महाराजांनी सांगितल्या. त्याबद्दल शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय बांदल मॅडम तसेच उपस्थित सर्व शिक्षकांच्या वतीने महाराज आपले शाळेच्या वतीने आम्ही आभार, मनपूर्वक आभार मानतो.
नाव अ, श्री संभाजी महाराज आणि राजाराम आणि संभाजी महाराजांची पत्नी श- अ, सौ येसुबाई आणि राजाराम महाराजांची पत्नी सौ ताराबाई.
टाळ्या वाजवायच्यासाठी. हा छोट छोटा मुलगा एक अभंग म्हणणार.
देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, आता आत्मा परमेश्वर हो, आता आत्मा परमेश्वर हो, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर. जशी उसात हो साखर, जशी उसात हो साखर, जशी उसात हो साखर, तसा देहात हो ईश्वर, जसा देहात हो ईश्वर.
ईश्वर.
जसे दुधामध्ये लोणी, जसे दुधामध्ये लोणी, देही देही चक्रपाणी, देही देही चक्रपाणी, देह देवाचे मंदिर, देव देवाचे मंदिर.
हो, अरे पाठ दोन अभंग पाठ करायचे हा वर्षात.
तुझं नाव काय?
ए, एक एक मिनिट, काय ह्या त्या मुलाचं नाव काय?
कार्तिक कार्तिक देवतरसे.
हा, कार.
कार्तिक देवतर. कार्तिक देवतरसे.
देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. देव अशान भेटायचा नाही रे, देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. देव अशान भेटायचा नाही रे, देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. दगडाचा देव त्याला वडराच भेव, दगडाचा देव त्याला वडराच भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीच भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीच भेव, मातीचा देव त्याला पाण्याच भेव, मातीचा देव त्याला पाण्याच भेव, सोन्या चांदीचा देव त्याला चोराच भेव, सोन्या चांदीचा देव त्याला चोराच भेव. देव अशान भेटायचा नाही रे, देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देवाचे देवत्व आहे ठाई ठाई, आहे ठाई ठाई, अहंकार केला पण अनुभव नाही, अहंकार केला पण अनुभव नाही. तुकड्या दास म्हणे ऐका ही वाणी, तुकड्या दास म्हणे ऐका ही वाणी. देव अशान भेटायचा नाही रे, देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. देव अशान भेटायचा नाही रे, देव देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. धन्यवाद.
काय वाजवा. पहा मुलांनो, तुमच्यापेक्षा दोन लहान मुलं जर गाऊ शकतात मग तुम्ही का नाही? कारण गाता आलं तरच बोलता येणार आहे आणि बोलता आलं तरच नोकरी मिळणार आहे. जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी त्या मुलीला हा हरिपाठ. आणि अजून तुम्ही जर एक जोड प्रश्न विचारतो, एक जोड प्रश्न विचारू का? तुमच्या आवडीचा आहे. एक पुस्तक मी देणार आहे तेहतीस कोटी देव, ना रावळी ना देवळी ना कोणत्या विटेवर. विद्या मंदिरात साक्षात तेहतीस कोटी देव माझा कविता संग्रह आहे, ते मी देऊ शकतो. पण एक जोड प्रश्न आहे, विचारू का? तुमच्या आवडीचा आहे. शिवाय प्रश्न फक्त जोड आहे बरं का. तुमच्या आवडीचा प्रश्न एक असा आहे बघा, एक पिक्चर होऊन गेला फेमस, काय त्याचं नाव मला अर्ध आठवतंय, गैराट का काहीतरी, गैराट होतं नाव, काय होतं नाव? हा सैराट, सैराट बरोबर. त्या सैराट पिक्चर मधला हिरो बरं का, त्या सैराट पिक्चर मधल्या हिरो आणि त्या हिरोच्या मित्राची दोघांची नावं, तिघांची नावं कोण सांगतंय बघा. स्मरणशक्ती कशी आहे तुमच्या विद्यार्थ्यांची? जोड प्रश्न आहे, या पटकन या, कारण आपला वेळ होतोय, थोडासा वेळ होतोय. या पट
पुंडलिकाने काय केले, आई बापांना राबाविले. पुंडलिकाने काय केले, आई बापांना राबाविले. बायकोला देतो पुरण पोळी, आई बापांना भाकर शिळी. पुंडलिकाने काय केले, आई बापांना राबाविले. पुंडलिकाने काय केले, आई बापांना राबाविले. बायकोला घेतो खांद्यावरी, आई बापांच्या गळ्यात दोरी. बायकोला घेतो खांद्यावरी, आई बापांच्या गळ्यात दोरी. पुंडलिकाने काय केले, आई बापांना राबाविले. पुंडलिकाने काय केले, आई बापांना राबाविले. धन्यवाद. केशवं कृष्ण दामोदरम अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभं रामनारायणं जानकी वल्लभं. कौन कहते है भगवान आते नहीं, कौन कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं।
बोल.
अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम्, अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, राम नारायणं जानकी वल्लभं, राम नारायणं जानकी वल्लभं। कौन कहते हैं भगवान खाते नहीं, कौन कहते हैं भगवान खाते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं। अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, राम नारायणं जानकी वल्लभं, राम नारायणं जानकी वल्लभं। कौन कहते हैं भगवान नाचते नहीं, कौन कहते हैं भगवान नाचते नहीं, गोपियों की तरह तुम नचाते नहीं, गोपियों की तरह तुम नचाते नहीं। अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, राम नारायणं जानकी वल्लभं, राम नारायणं जानकी वल्लभं। कौन कहते हैं भगवान सोते नहीं, कौन कहते हैं भगवान सोते नहीं, माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं, माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं। अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, राम नारायणं जानकी वल्लभं, राम नारायणं वल्लभम राम नारायणं जानकी वल्लभम. धन्यवाद.
काय वाजव येतंय का कोणाला प्रश्नाचं उत्तर? नाही ना? बघा, तुम्हाला सांगायचं तात्पर्य एकच, ही लहान मुलं, तुम्ही लता मंगेशकर नाव ऐकलं, आशा भोसले, कविता कृष्णमूर्ती, अनुराधा पौडवाल, एक गाणं गायचे लाखो रुपये मिळतात. म्हणजे आयुष्यभर काम केलं तरी आपल्याला, म्हणून तुम्ही गायला शिका. ह्या मुली बघा, याच्यातल्या तीन चार मुली आहेत ना, यांनी जर सराव केला तर ही गायिका बनू शकते, म्हणजे मोठी गायिका बनू शकते. मग तुमच्यातला प्रत्येक जण ज्याला कमी मार्क आहेत तो काही बनू शकतो, खेळाडू बनू शकतो. सचिन तेंडुलकर नापास होता तरी खेळाडू बनला. मग असे अनेक पर्याय आहेत.
आताची घडी गेली अर्धा ते पाऊण तास आपल्या सुरश्राव्य मधुर वाणीने आपल्या शिरूर तालुक्यातील मिडगुलवाडी कानूर मेसाई या ठिकाणचे सुपुत्र हबप सन्मान्य श्री ज्ञानेश्वर महाराज मिडगुले यांनी आपल्याला आधुनिक जगामध्ये अभंगाची गोडी लावण्यासाठी ते प्रत्येक शाळेमध्ये जाऊन हा उपक्रम राबवत आहे.
हा? हो, लायब्ररी तुम्हाला लायब्ररीत ठेवा. त्या मुलीला हरिपाठ द्या फक्त. हा हा अजून हरिपाठ
हा उपक्रम राबवत असताना त्यांनी शिक्रापूर या शाळेमध्ये हा उपक्रम राबवला. त्याचबरोबर आता आज आपल्या शाळेमध्ये त्यांनी हा उपक्रम राबवला आहे. खूप सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये झाला. त्याचबरोबर आपल्या शाळेतील काही गुणवान विद्यार्थ्यांनी यामध्ये कार्तिक देवतरसे असेल, स्वरा गोरले असेल, ज्ञानेश्वरी भारती असेल किंवा कार्तिकी भोकरे असेल, या चार विद्यार्थ्यांनी आपली कला, आपल्या जे सुप्त कलागुण आहेत ते कलागुण या ठिकाणी त्यांनी सादर केले. ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी भारती, स्वरा गोरले, कार्तिक देवतरसे आणि कार्तिकी भोकरे या चौघांचेही अभंग त्यांनी जे काही इथं सादर केले ते आता युट्यूबला तुम्हाला पाहायला मिळणार आहे या चौघांचे पण, आणि ते पण सेपरेट एका एकाचे तुम्हाला ते युट्यूबवर येणार आहे. आपण काय करणार आहोत, महाराजांनी महाराज ते युट्यूबवर टाकल्यानंतर ते मला पाठवा, शाळेच्या ग्रुपवर पाठवून तुम्हाला सगळ्या मुलांना पाहण्यासाठी तुमच्या वर्गाचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपवर तुम्हाला महाराजांचं मार्गदर्शन, त्याचबरोबर आपल्या शाळेतील या चार विद्यार्थ्यांचं युट्यूबवर तुम्हाला लाईव्ह बघावं लागेल, पाहायला मिळेल, म्हणजे पाहता येईल तुम्हाला.
तुम्हाला पा पा
तर असा हा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी होत असताना महाराजांचं शाळेच्या वतीने या ठिकाणी ऋण व्यक्त करत असताना शाळेचे ज्येष्ठ पदवीधर शिक्षक सन्मान्य श्री बाबाजी सावंत सर यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी महाराजांचा श्रीफळ देऊन यथोचित असा शाळेच्या वतीने सन्मान करावा. महाराजांना विनंती आहे की आपण हा सन्मानाचा स्वीकार करावा.